काका, जोक्स बघा, खूप हसाल, पोट दुखेल, गाल दुखतील.
नवरा, राजा दशरथाला तीन राण्या होत्या. बायको, मग? नवरा, मी पण दोन लग्न करू शकतो अजून. बायको, विचार करा, द्रौपदीला पाच नवरे होते. नवरा, सॉरी, गंमत केली ग. निरागस. आई सोनूला, अरे बाळा, ती मावशी चालली, तिला पापा दे बघू एक छानसा. सोनू, नको, मी नाय, ती मारेल मला. आई, असे का म्हणतोस रे? सोनू, काल तू बाहेर गेलेलीस ना, तेव्हा बाबांनी तिचा पापा घेतला आणि मग तिने बाबांना मारले, मना मला पण मारेल ती. बायको, अहो तुमचा तो मित्र प्रसाद, त्याचं ज्या मुलीबरोबर लग्न ठरले ना, ती मुलगी चांगली नाही. ती व तिच्या घरचे भांडखोर आहेत. तिला काही घरकाम येत नाही. वाट लागेल प्रसादची जर तिच्याबरोबर लग्न केलं तर. नवरा गप. बायको, तुम्ही का काही बोलत नाही? नवरा गप. बायको, तुम्ही प्रसादला सांगा तिच्याबरोबर लग्न करू नको म्हणून. नवरा गप. बायको चिडून, तुम्हाला मित्राची काळजी नाही, वाट लागेल त्याची. जाऊन सांगा त्याला की त्याच्या तिच्याबरोबर लग्न करू नको. नवरा, मी कोणाला काही सांगणार नाही. बायको चिडून, का? नवरा, मला कोण सांगायला आलं होतं का? गण्याला वोडाफोनमध्ये ऑपरेटरचा जॉब मिळाला. पण पहिल्याच दिवशी मालकाने जॉबवरून काढून टाकलं. कारण पहिला कॉलर, सर माझा वोडाफोनचा मी सिम कार्ड खराब झालं आहे. गण्या, अरे शेमण्या, मग एअरटेलचं कार्ड घे ना. बायकांनी भरलेल्या एका बसचा अपघात होतो. सगळ्यांचा त्यात मृत्यू होतो. सगळे नवर नव नवरे जवळपास एक आठवडा रडत होते. गण्या मात्र दोन आठवडा होऊन गेले तरी अजून रडतच होता. मित्रांनी खूप खोदून खोदून विचारल्यावर कारण कळलं. कारण त्याच्या बायकोची बस चुकली होती. बायको, काय हो, बाहेर एवढा पाऊस पडतोय, का एवढा उशीर झाला घरी यायला? नवरा, स्टेशनला भिजलेल्या साड्यांचा सेल लागला आहे ना, तो पाहत होतो. बायको, मग आणली का नाही एखादी? नवरा, नेसलेल्या होत्या ना. बायको, माझ्यासाठी एवढे कर, वाघाची शिकार कर. मला वाघाचे कातडे आपल्या दिवाणखान्यात लावायचे आहे. नवरा, हे कसे शक्य आहे, दुसरे सोपे काम सांग. बायको, ठीक आहे, तुझे व्हॉट्सअप मेसेजेस दाखव. नवरा, वाघ साधा हवा का पांढरा? जी मुलगी खरे प्रेम करते ती स्वतःहून फोन करत असते. जी मुलगी मिस कॉल देते ती लुटायलाच बसलेली असते. जागो ग्राहक जागो.
संता बंताला, समज रस्त्यावर दोन नोटा पडल्या आहेत, एक एक हजारची आणि शंभरची. तू कोणती घेशील? बंता, एक हजारची. संता, खुळ्या, म्हणून आपल्यावर जोक होतायत. मी असती तर दोन्ही पण घेतल्या असत्या. एक माणूस फार हुशारी झाडत होता. लोखंडाला लोखंड कापतं, हिऱ्याला हिरा कापतो. तेवढ्यात मागून एक कुत्रा येतो आणि त्यालाच चावतो. एक संख्या मनात धरा, त्याच्यात तीन मिळवा. आता आलेल्या संख्येची दुप्पट करा, त्यातून सात वजा करा. आलेली संख्या एका कागदावर लिहा आणि आता त्या कागदाचे विमान करून उडवा. क्वेश्चन, एक हजार पाने लिहायला किती दिवस लागतात? ॲन्सर, वकील पाच वर्ष, डॉक्टर एक वर्ष, पायलट पाच महिने, लेखक तीन महिने. इंजिनियर, सबमिशन कधी आहे ते सांगा, एका रात्रीत लिहून काढतो. पेशंट, डॉक्टर मला नवीन त्रास सुरू झालाय. मी दुसरं वाक्य बोललो की पहिलं वाक्य विसरून जातो. डॉक्टर, हा त्रास तुम्हाला कधीपासून आहे? पेशंट, कसला त्रास? अशी कितीही कितीही मस्तानी आली आणि गेली, पण घरची का काशी ती काशी. बायको डब्बा दिला नाही तर तुम्ही उपाशी. लग्नाच्या पहिल्या रात्री बायकोशी काय बोलावं ते बंडाला कळत नव्हतं. बराच वेळ विचार करून तो तिला म्हणाला, तुझ्या घरी माहितीये ना की आज तू इथेच झोपणार आहेस ते? नवरा, माझ्या छातीत खूप दुखायला लागलंय, ताबडतोब ॲम्ब्युलन्सला फोन लाव. बायको, हो लावते हां, तुमच्या मोबाईलचा पासवर्ड सांगा. नवरा, राहू दे, थोडं बरं वाटतंय मला आता. हद्द झाली राव सैराटची. जेव्हा एक मित्र बोलला जुनी मराठी गाणी दे, मी म्हटलं कशानं देऊ, तर म्हणला सैराटने दे की. मी म्हणलो अरे बाबा सैराट नाही शेरीट आहे ते. सुख पाहिजे असेल तर रात्री जागू नका, शांती पाहिजे असेल तर दुपारी झोपू नका, सन्मान पाहिजे असेल तर व्यर्थ बोलू नका आणि आयुष्यात आनंदात जगायचं असेल तर हा ग्रुप सोडू नका, कारण आपली शाखा कुठेही नाही. एकदा एका मुलीला पाच कोटींची लॉटरी लागली. कंपनीने विचार केला की जर या मुलीला ही बातमी समजली तर मुलगी हार्ट अटॅकने मरेल, म्हणून ते पप्पूला समजवण्यासाठी पाठवतात. पप पप्पू मुलीला, जर तुला पाच कोटीची लॉटरी लागली तर तू काय करशील? मुलगी, आईच्या गावात तुझ्यापुढे डान्स करेन, तुझ्याशी लग्न करेन, एवढंच नाही अर्धी रक्कम तुला देईन. हे ऐकून पप्पूच हार्ट अटॅ हार्ट अटॅकने मेला.
शाळेतील सर्वात लज्जास्पद गोष्ट, जेव्हा प्रार्थनेला उभा राहायचो आणि स्टेजवरून सूचना यायची, काल पळून गेलेले उभे राहा, आणि आपलेच हरामी मित्र आपल्याला ओरडून ओरडून उभे करायचे. कधी नव्हे ते काल बायकोने पेपर वाचायला घेतला. पेपरची पहिलीच हेडिंग, स्वाईन फ्लूचे आठ बळी. लगेच बायकोने मला हाक मारली, अहो ऐकलत का, हा स्वाईन फ्लू कोणत्या देशाचा प्लेयर आहे? त्याने म्हणे आठ बळी घेतले. नवरा तिथेच वारला.